गेल्या 2-3 दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शिरसाड वज्रेश्वरी रोडवरील उसगाव येथे पडलेला धोकादायक खड्डा अनेकांना जखमी करून गेला आहे. आपण पाहू शकता, जवळजवळ 3 ते 4 फूट खोल असलेला हा खड्डा अत्यंत धोकादायक होता. अशा या भयानक खड्ड्यात पडून दुचाकीस्वार व चालत जाणारे अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. भर पावसात एक तरुण ह्याच खड्ड्यात पडून त्याच्या चेहऱ्यावर, हातावर जबर जखम झाली असल्याची घटनाही घडली आहे. गेल्या 5-6 दिवसांपासून हा खड्डा तयार झाला होता. रस्ता दुरुस्तीचे काम करणारे जोरदार पावसामुळे येऊ शकले नाहीत. हे लक्षात येताच या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते निलेश मडवी व येथील तरुण ग्रामस्थ यांनी एकत्र येत खोलवर झालेला हा खड्डा विटा व दगड यांनी भरून टाकला आहे. आता या बुजलेल्या मोठ्या भयानक खड्ड्यावर वरून वाहने आरामशीर जात असून कोणताही धोका वाटत नाही. ग्रामस्थांनी दाखवलेल्या समाजसेवेमुळे या तरुणांचे परिसरात कौतुक होत असून शासनाची मदत मिळेल तेव्हा मिळेल, पण आपणही स्वतः काहीतरी तत्परतेने करू शकतो हे या तरुणाने दाखवून दिलं आहे.